कार्यक्रमास सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता, रंगदेवता आणि ग्रामदेवतेला या मंचाचा सादर प्रणाम, सादर प्रणाम, सादर प्रणाम. तत्पूर्वी कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्याला या विश्वामध्ये प्रथम पूजेचा मान दिला जातो तो विघ्नहर्ता गणरायाच्या नतमस्तक होऊन जिच्या कुशीतून जिच्या कुशीतून या स्वराज्याचा हिरा चमकला ती राजमाता जिजाऊसह महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय यांना कोटी कोटी प्रणाम करून तिच्या आशीर्वादानं तिच्या आशीर्वादानं कलामंचावर उभा आहे ते माझ्या देवरुगावचे ग्रामदैवत, माझ्या देवरुगावचे ग्रामदैवत आई सोळजाईच्या आणि नतमस्तक होऊन माझ्या कोलेवाडीचे श्रद्धास्थान, माझ्या कोलेवाडीचे श्रद्धास्थान श्रीदेव मारुतीरायाला वंदन करून वांजोळे गावचे ग्रामदैवत, वांजोळे गावचे ग्रामदैवत केदारलिंग देवाच्या नतमस्तक होऊन मुंबईची मुंबादेवी, मुंबईची तारणहार मुंबादेवीच्या नतमस्तक होऊन आई जीवदानीच्या नतमस्तक होऊन या ठिकाणी ज्याने आम्हाला आयोजित केलं ते सन्माननीय सत्यवानदादा पाटील आणि या मंडळाचे सर्व पदाधिकारी या सर्वांचे आभार मानून आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. धन्य ती जिजाई, धन्य तो शिवबा. जय हिंद, जय महाराष्ट्र. रसिको, या ठिकाणी थोडा जागेचा अभाव असल्या कारणाने जिथे जागा मिळेल तिथे बसून थोडं सरकून घेऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा हीच आपल्या चरणी अपेक्षा करून आपली लोक कोकणची लोककला या ठिकाणी जिवंत ठेवण्यासाठी आपला कामधंदा सांभाळून हे सर्व कलाकार नोकरीवरून डायरेक्ट या रंगमंचावर आलेले आहेत. याचं एकमेव कारण म्हणजे ही कोकणची कला ही जिवंत राहिली पाहिजे आणि त्यासाठी आमच्या चरणी, रसिकांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही आमच्या कार्यक्रमात सुरुवात करतोय. जय हिंद, जय Maharashtra.
Hello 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 आ गणाधीश जोईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदे, नमो शारदे मूळ चत्वारी वाचा, गमपंत अनंत या राघवाचा. आ आ श्री सोळजाई माते तुझा
विजय असो.
श्री हनुमंत राया तुमचा
विजय असो.
श्री मार्लेश्वर देवा तुझा
विजय असो.
हॅलो. काम धंद्यातून अवघड अशी झोपसली आवड.
या नमन कलाई पुढ, कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ. अशी जोपासली आवड, कामधंद्यातून अवघड, अशी जोपासली आवड, कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ, कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ. पहिले नमन हे वंदुया हो माझ्या धरणी या मातेला हो, माझ्या
माझ्या धरणी या मातेला हो, माझ्या धरणी या मातेला हो,
दुसरे नमन हे वंदुया हो माझ्या गणपती देवाना हो.
माझ्या गणपती देवाना हो, माझ्या गणपती देवाना हो.
थाप मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड, थाप मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड. कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ, कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ. कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड, कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड, कलाकारांची
कलाकारांची धडपड नेऊया नमन कला हे पुढं, कलाकारांची धडपड नेऊया नमन कला हे पुढं.
क्या बात है. तिसरे नमन हे वंदुया हो माझ्या सोळजाई आईला हो.
माझ्या सोळजाई आईला, माझ्या सोळजाई आईला हो,
चौथे नमन हे वंदुया हो माझ्या मार्लेश्वर देवाना हो.
माझ्या मारलेश्वर देवाना हो, माझ्या मारलेश्वर देवाना हो.
थाप मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड, थाप मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड. कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ, कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ.
कामधंद्यातून अवघड
जोपासली आवड,
कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड, कलाकारांची धडपड नेऊया नमन कला हे पुढं, कलाकारांची धडपड नेऊया नमन कला हे पुढं.
क्या बात है.
पाचवे नमन हे वंदुया हो माझ्या पाची पांडवांना हो.
माझ्या पाची पांडवाना, माझ्या पाची पांडवाना हो.
सहावे नमन हे वंदुया हो माझ्या सावळ्या विठोबा हो.
माझ्या सावळ्या विठोबा, माझ्या सावळ्या विठोबा हो.
बाबा मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड. बाबा मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड. हा कलाकारांची धडपड नेऊया नमन कला ही पुढ. कलाकारांची धडपड नेऊया नमन कला ही पुढ.
कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड. कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड. कलाकारांची धडपड नेऊया नमन कला हे पुढं. कलाकारांची धडपड नेऊया नमन कला हे पुढं.
क्या बात है, हा.
एक
क्या बात. सातवे नमन हे वंदुया हो माझ्या दुर्गा या मातेला हो.
माझ्या दुर्गा या मातेला, माझ्या दुर्गा या मातेला हो.
आठवे नमन हे वंदुया हो माझ्या गोकुळी कृष्णाला हो.
माझ्या गोकुळे कृष्णाला, माझ्या गोकुळे कृष्णाला हो.
बाबा मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड. बाबा मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड. हा कलाकारांची धडपड नेऊया नमन कला ही पुढ. कलाकारांची धडपड नेऊया नमन कला ही पुढ.
कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड. कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड. कलाकारांची धडपड नेऊया नमन कला हे पुढं. कलाकारांची धडपड नेऊया नमन कला हे पुढं.
क्या बात है.
एक
नववे नमन हे वंदुया हो माझ्या नवखंड पृथ्वीला हो.
माझ्या नवखंड पृथ्वीला, माझ्या नवखंड पृथ्वीला हो.
सहावे नमन हे वंदुया हो माझ्या दशमुखी रावणा हो.
माझ्या दशमुखी रावणा, माझ्या दशमुखी रावणा हो.
बाबा मृदुंगावर पड, बाबा मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड. बाबा मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड, कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ, कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ.
कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड, कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड, कलाकारांची धडपड नेऊया नमन कला ही पुढं, कलाकारांची आवड नेऊया नमन कला ही पुढं.
माझ्या मंडपी दिव्याला हो,
माझ्या मंडपी देव्याला, माझ्या मंडपी देवाला,
नमन वंदुया हो माझ्या खेड्याच्या गड्याला हो,
माझ्या खेड्यातल्या गड्याला, माझ्या खेड्यातल्या गड्याला,
मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड, थाप मृदुंगावर पड होई काळजात ही धडधड, कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ, कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ.
कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड, कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड, कलाकारांची धडपड नेऊया नमन कला ही पुढं, कलाकारांची धडपड नेऊया नमन कला ही पुढं.
काम धंद्यातून अवघड अशी जोपासली आवड, काम धंद्यातून अवघड अशी जोपासली आवड, कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ, कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाई पुढ.
कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड, कामधंद्यातून अवघड अशी जोपासली आवड, कलाकारांची धडपड नेऊया नमन कला ही पुढं, कलाकारांची धडपड नेऊया नमन कला ही पुढं, कलाकारांची धडपड नेऊया नमन कला ही पुढं, कलाकारांची धडपड नेऊया नमन कला ही पुढं.
हा हा, सुंदर संगीत. शाबास शाबास ऑर्गन मास्टर.
हॅलो, हे पहा, या ठिकाणी एक मुंबईचे उत्तम आयोजक आणि त्याचप्रमाणे.
सावली हो आमुची माऊली.